काय रे सका, हं? काय नाटकं लावलं ते? मला इन्स्पेक्टर साहेबांचा फोन आला होता, जेवत होतो मी. हा, हातावर पाणी पडतो दमलं की इकडे आलोय मी. काय भानगड काय आहे नक्की? तुझं जामीन मिळवण्यासाठी कोण प्रयत्न करते, कोण बाई आहे ती आणि त्या बाईचा आणि तुझा काय संबंध आहे? हा, इन्स्पेक्टर साहेब म्हणत होते की ती म्हणत होती की मी त्यांची बायको आहे. कधी केलं लग्न? हा, लग्न केलं कुठल्या कुठल्या पुरीचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय तू? हा, त्याला कसा संड्या हीच बरं आहे र. हा, मला त्या पुरीला भेटू आणि कोण ती बाई मला दाखवून कुठली तिच्या आईबापाला ही भेटू दी. तू काय लायकीच आहे ना, हे सगळं त्याच्या कानावर घालतो. हा आ हे बघा भाऊजी, तुम्ही मला जामीन मिळवून नाही देऊ शकत, तुम्ही ह्यातून मला बाहेर नाही पडू शकत, मग काय करायचं? हा, तुम्ही तर गोड बोलून शालिनीला सगळं फसवलं ना, शालिनीच्या नवऱ्याला सगळं सोडचिठी दिली, तिची कागदपत्र घराचं हे सगळं केलं. आता तुम्ही तुमच्या पोरीसोबत, पोटच्या पोरीसोबत असं वागू शकता म्हणल्यानंतर मी तर मेव नाही ना हो. त्याच्यामुळे भाऊजी मी माझी मी आता सांगतोय कोणाला तरी जामीन मिळवण्याचा, यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं मी काही गोष्टी नाही सांगू शकत तुम्हाला. इकडे समोर ये, इकडे समोर समोर येऊन बोल, इकडं लांब काय बोलतो, इकडे समोर समोर. तुम्ही काय भाऊजी मला मारणार आहे का हाणणार आहे? हा, हे बघा भाऊजी, मी म्हणजे काय लग्न बिग्न काय केलेलं नाही आहे, पण हाय आहे माझ्या ओळखीची एक, तर ती करते माझ्यावर प्रेम, लग्न करायला तयार आहे. आता तुम्ही तर माझ्या लग्नाचं कधी बघितलंच नाही ना, आणि तुम्हाला असं वाटतं की लग्नच नाही व्हावं म्हणून बिघडलोय मी. माझं लग्न करून दिलं असतं तर माझ्या माझ्या संसारात मी रमलो असतो, मग हे असं नसतं केलं. म्हणून मी माझी मीच पोरगी बघितली आणि बाहेर आल्यावर लग्न करणार आहे. कोण आहे ती, कुठं राहते ती आणि तुझी आणि तिची कसं काय ओळख झाली? हं? बाहेर पडल्यावर लग्न करणार आहे का? ठीक आहे ना मग, मी हे बघ, तू माझा मेहुणा आहे का नाही, तुझं चांगलं वागला तर मी तुझं लग्न लावून द्यायला तयार आहे ना. मग खरं खरं सांग ना. हा, हे बघ, तिच्यासोबत लग्न करून सनी तू जर असं आहे ना असं कारस्थान केलं ना तर ती एखाद्या आहे ना एखाद्या पोरीचं तू आयुष्य उद्ध्वस्त करतोय. त्यांना कळू दे ना, त्यांना कळू दे काय सांगितलं त्या पोरीला. हा, तुला चांगला आहे, लय धुतल्या तांदळासारखा आहे हे सांगितलं असेल ना, म्हणूनच ती फसली गेली बिचारी जी कोण असेल ती. हा, कुठं राहते ते सांग, कुठं आहे ती, कुठं राहते, काय करते, तिचा आईबाप कुठं येतं? हा, आणि मी सांगितलं होतं इन्स्पेक्टर साहेबांना की ती तिला इथं ठेवून घ्या. हा, एवढी कसली काय होती ती निघून गेली मी असतो, तू सांगितलं ना तिला? हा, हे बघा भाऊजी, तुम्हाला जर तिचा सगळा ॲड्रेस दिला, पत्ता दिला तर मला माहिती आहे तुम्ही माझ्याविषयी तिला काय काय सांगणार आहे आणि माझं लग्न तिच्यासोबत जमवायचं सोडून सनी तुम्ही सगळं आमचं नात्याला सगळं हे करणार आहे माहिती आहे. त्यामुळे हे बघा भाऊजी, तुम्ही काय माझ्यामध्ये पडू नका. तुम्ही हे बघा भाऊजी, मी सांगतोय ना, मी तिच्यावर प्रेम करतोय आणि तिच्यासोबत लग्न करणार आहे. मी तुम्हाला काय तिचं नाव सांगू शकत नाही किंवा काय नाही आहे. हे बघा भाऊजी, तुम्हाला जे काय करायचं होतं ते केलं, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये आणून ठेवलंय, ती प्रयत्न करते मला सोडवण्याचा, बाहेर काढण्याचा. त्यामुळं मी तिच्यासोबत लग्न करणार आहे आणि बाहेर गेल्यानंतर काय मी असं कारस्थान नाही करणार भाऊजी. हे बघा भाऊजी, खरंच नाही करणार असं, तुम्ही सोडवा भाऊजी मला, ऐका तुम्ही तुम्ही कंप्लीट वापस घ्या भाऊजी.
हे बघ साका, ती पोरगी कोण आहे, कुठं राहते, तुझी कशी ओळख झाली ही सविस्तर सांग मला, मग तुला इथून बाहेर काढतो. हं? तुला शालिनीला बाहेर काढतो मी, नाही म्हणत नाहीये. पण काय माहितीये का, तुम्हाला एवढ्या लवकर जर बाहेर काढलं का नाही तर तुम्ही ना तुमचे काळे धंदे बाहेर आल्यानंतर ते चालूच ठेवणारे माहिती आहे मला. त्यामुळे तुमची जरा थोडी इथलं हवामान तुम्हाला लागू दे जरा, मग बाहेरचं हवामान कसं असतं, कसं वागावं हे कळेल मग तुम्हाला. हा पण नाही ना, तू शहाणा असेल तर सगळं सांग. आणि ती कोण असेल तुला जामीन मिळवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा ह्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असेल ना तर तिला म्हणावं उगाच तुझी मेहनत वाया जाईल. हा, मी तुला ह्यातून बाहेर काढण्याचा तुला आहे ना चांगला बंदोबस्त केलाय की ह्यातून तू बाहेर निघणारच नाही असं आहे ना, मी चांगलं प्लॅन केलाय बघ. तू टेन्शनच घेऊ नको, तुला कोणीच बाहेर नाही काढणार, लक्षात ठेव. हे बघा भाऊजी, तुम्ही तुम्ही आधी मला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढा, मग मी तुम्हाला तिच्या घरी नेतो, सगळं सांगतो ती कुठं राहते, काय नाव आहे हे सगळं सांगतो मी, आणि ओळख कशी झाली हे पण सांगतो. तुम्ही पहिलं बाहेर तर काढा ना मला, बाहेर काढा. मी तुम्हाला शब्द देतो भाऊजी, मी असं काय करणार नाही बघा. ऐका तुम्ही भाऊजी, आता माझं लग्न झालं, मी माझा माझा संसार बघणार का दुसरं काय, मला काय वेळ तर भेटायला पाहिजे ना भाऊजी. हां, नाही नाही भाऊजी, तुम्ही तुम्ही बाहेर काढा, मी सगळं सांगतो तुम्हाला. तुला काय मी येडा वाटलो का? हां, तुला बाहेर काढलं म्हणजे तुझं काळं धंदा सुरू होणार आणि तुला शोधायला परत पोलीस तुझ्या, तू का नाही, तू कितली आतल्या गाठीच आहे ती चांगलं माहिती आहे, तू त्या पुरीला फसवतोय, तू नको सांगू. हां, तुला किती काय म्हणलं, तुझ्या हातापाय पडलं तर तू सांगत नसतो माहीत आहे, आणि तुला बाहेर काढलं तर तू सुधरत नसतो हे माहीत आहे, पण तुला बाहेर काढणार नाही मी. हां, ती पोरगी कोण आहे, कुठं राहते आणि तुझी कशी ओळख झाली ना काढतो मी बाहेरून, बरोबर शोधून काढतो. तू नाही सांगितलं म्हणून मला कळणार नाही असं वाटतंय काय? हां, मला काही इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तिला का जामीन घेण्यासाठी ती बायको बायको सांगतो काय? हां, बायको म्हणतोय, कळलं ना नक्की तुझी ती बायको आहे का खरंच तू लग्न केलंय का नाही केलंय का कुठल्या ह्याने फसवतोय तिला ना, सगळं तुझ्याविषयी सगळं सांगतो मी आणि त्याच्या घरच्यांना पण सांगतो, नको सांगू तू. हा, आईला काय करावं ह्या भाऊजींना, ह्यांच्या आईला, ह्या भाऊजी असं का कधी ना कधी तू आहे ना तुरुंगात गेला ना, तुला तुला सांगतो, माझी कधी ना कधी गरज लागेल तुला. आईला पण कसं भाऊजी कसं काय लोक विकी आहे की विकीला सगळंच माहिती आहे की राव. भाऊजीने विकीला विचारलं तर, पण भाऊजी विकीला का विचारतील ना? हां, भाऊजींना काय माहिती की विकीला माहिती आहे म्हणून. फक्त विकीने ना, विकीने त्याचं तोंड तोंड का नाही बंद ठेवायला पाहिजे का, विकीला फोन करावा लागेल मला. भाऊजीने काय विचारलं तर सांगू नको असं म्हणायला पाहिजे, पण नाही नाही विकीला नाही विचारणार भाऊजी. विकीने थोबाड उघडलं तर सगळंच भांडं फुटतंय का माझं. आणि भाऊजी त्या पुरीच्या संगीच्या घरी जाऊन त्याच्या बापाला सगळं सांगणार आणि त्याच्या आईला त्या बापाला तर काय माहीत नाही.
एक मिनिट ऐका. हे बघा, माझ्या मोबाईलवरून तुमच्या त्या सकाळी म्हणजे तुमच्या मेहुण्याने फोन केला होता बघा, तर त्या व्यक्तीला माहीत असावं. म्हणजे इथं जी कोण बाय आलते का नाही तिला फोन नव्हता केला, पण एका मुलाला फोन केला होता बघा. तो मुलगा, त्या मुलाचं काहीतरी नाव आहे बघा, त्याला सगळं माहीत असेल बघा हे.
तुमच्या मोबाईलवरून फोन केला होता? कोणाला फोन केला होता काय म्हणजे, आणि कोण कोण म्हणजे नाव हे माहीत असेल ना तुम्हाला, कोण आहे काय आहे किंवा कोणाला फोन केला होता?
बहुतेक बघा ते काय पोराचं नाव होतं बघा, हां ती विकी विकी म्हणून सनी काहीतरी म्हणत होतं बघा. ती तुमचं जी सका म्हणणार मेहुणा आहे ना, त्याने फोन केला होता माझ्या मोबाईल घेऊन आणि ती काहीतरी म्हणत होता की ती बाईला सांग आणि तिला माहीत नाही असं तसं काहीतरी म्हणत होता बघा. कारण तो नंबर तो विकी विकी नाव आहे बघा त्या पोराचं, त्याला बहुतेक सगळं माहीत आहे. आणि ती विकी म्हणणारा त्या बाईला घेऊन इथं आला होता आणि त्या बाईला विचारलं की तुम्ही कोण आहे काय नातं आहे, तर ती डायरेक्ट म्हणली की मी त्याची बायको आहे अशी म्हणत होती. बहुतेक त्या पोराला सगळं माहीत असावं असं वाटतंय मला.
विकी म्हणणारा? अच्छा, म्हणजे ती विकी म्हणणारा, म्हणजे ती बाईला माहीत झालं की म्हणजे मामा विकी आणि तिघं मिळालेलं दिसते ते. ठीक आहे ठीक आहे मॅडम, बरं झालं तुम्ही सांगितलं, आलं आलं लक्षात आलं. ती विकी पोरगं मी त्याला चांगलं चांगल्या रीतीने ओळखतो मी. ठीक आहे, येतो मी, करतो चौकशी. पण तुम्ही काय करा, इन्स्पेक्टर साहेब नाहीत आता, त्यांच्याशी बोललो असतो, पण तुम्ही काय जामीन बिमीन काय लगेच त्यांना मिळवून देऊ नका. कारण ही जर बाहेर सुटला का नाही तर ही कसं आहे थोडक्यात गुंडासारखं आहे बघा, ही लय जणाचं अक्षरशः घर घर फोडलेलं इथं आणि फरार झालेलं आहे. हां, त्याच्यामुळं तुम्ही काय करा, मला फोन केल्याशिवाय केल्याशिवाय ह्याला काही सोडण्याचा प्रयत्न करू नका. कुणी येऊ द्या, हं? कोणी पण येऊ द्या, फक्त मला फोन कराय सांगा फक्त.
बरं बरं ठीक आहे चालेल, पण तुम्ही नक्कीच त्या विकी म्हणणाऱ्या पोराला भेटा, कारण त्याला सगळं माहीत आहे असं वाटतंय मला. विचारा तुम्ही त्याला, तो सांगाय तयार होणार नाही आहे, पण त्यानेच बघा म्हणजे तुमच्या मेहुण्याने त्या मोबाईलवर फोन केला होता, म्हणजे विकीचं विकी विकी असं म्हणत होता, त्या पोराचं नाव घेत होता.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. बघतो काय करायचं पुढे ते, येतो मी.
हा हॅलो, हा बोला की शांता काकू.
अगं तनया, मी रश्मी बोलते, आईच्या मोबाईलवरून फोन केला आहे.
अच्छा हा, बोल ना बोल ना रश्मी, काय करते, कसे बरे आहे का? हा आणि सुरमिशा सुरमिशा काय करते, झोपली काय? हा अगं त्या दिवशी आहे ना खरं मला तुला जास्त बोलायलाच नाही भेटलं, बारशाचा कार्यक्रम होता आणि ते शालिनी म्हणणाऱ्याने एवढा हंगामा केला होता, त्याच्यामुळे मग मी म्हणलं बाई आपण तिथून लगेच निघावं, कारण आता मी नाव ठेवलेलं कळाल्यानंतर परत अजून ती काय बाय काय बाय बोलायची, त्याच्यामुळं तुझ्या आणि नंतर फोन करण म्हणलं तरी विसरूनच गेले अगं मी. बोल ना, कसं काय आठवण आली आज, बोल की.
अगं आली आठवण, आता तुला तर काय येत नाही म्हणलं, म्हणलं बाबा करावं म्हणलं आपणच, म्हणलं तनयाचं काय चाललंय काय नाही, काय टेन्शन बिन्शन आहे का काय म्हणलं, म्हणून केला फोन मी.
हा नाही नाही ग, टेन्शन कसलं काय, टेन्शन मिशन काय नाही बाय. काय सुरेश दादाचं काय चाललंय मग, कुठे आहे सुरेश, तू कुठे आहे आता? म्हणजे अच्छा अच्छा, म्हणजे शांता काकूच्या मोबाईलवरून फोन केला म्हणजे ह्याचा अर्थ तू माहेरीमध्येच आहे अजून. कधी जाणार आहे तिकडे? हा म्हणजे तुझ्या सासरी ग?
सासरी जाणार आहे आता, जाणार 2-4 दिवसांनी, नाहीतर मग एवढं होळी वगैरे झाल्यानंतर जाणार आहे मी. तू कधी जाणार आहे? हा तुला काय कसलं टेन्शन वगैरे? हा सासूबाई काय म्हणतात ते? तुमच्या सासूबाई?
सासूबाई वय, अगं ते जरा काय झालं हाय, जरा थोडंसं सासूबाईचंच थोडं टेन्शन होतं.
काय अगं हा तर नाही काय, तू पण फोन तरी करायचा ना की तुझी सासू म्हणणारी निघून गेल्या ते हे म्हणून सने. हा मला सगळं माहीत झालंय की बाळू भाऊ आणि तुझी सासू म्हणणारी दोघांच्या मध्ये काहीतरी वाद झाले आणि असं तुझ्या सासूबाई घर सोडून गेल्यात म्हणून सने, बरोबर ना? हा काय अगं थोडं तरी फोन तरी करून सांगायचं अगं रश्मी असं आहे तसं आहे. आणि कसं म्हणते की मैत्रीण मैत्रीण असली मैत्रीण असते वे.
हा आयो रश्मी, तुला कसं काय माहीत? म्हणजे तुला कोणी सांगितलं? कारण इथं मी म्हणजे म्हणजे नाही का की आई निघून गेलं ते कोणालाच माहीत नाहीये. म्हणजे बाळूजींनी फोन केला होता का तुला काय? कारण त्यांनीच सांगितलं असेल ना तुला, म्हणून म्हणलं.
नाही, तुझ्या बाळूजींनी पण नाही फोन केला, मला माहीत आहे. तुझ्या सासूबाईंनीच सांगितलं. तुझी सासूबाई इकडे आल्यात माहिती आहे का, आणि त्यांना राग आलाय, त्यांच्या मनाला लागलंय जरा. बाळूभाऊले काय काय बोललं ते वाटतं. हां तर काय सगळं सांगत होते इथं आले ते. आता कसं आहे, मी ती काय म्हणत होते फोन पण नको करायला म्हणत होते, पण मी म्हणलं तर नाही प्रेग्नेंट आहे म्हणलं, उगाच तिच्या डोक्यावर म्हणलं नाही का, म्हणजे नको म्हणलं टेन्शन वगैरे, उगाच अशा टायमाला म्हणलं नसतं लय टेन्शन द्यायचं हे. तर मग काय आहे, तुला फोन केला त्यासाठी मी. आणि बाळूभाऊंना काय सांगू नकोस. हं? आई ना म्हणजे तुझी शांता काकू हां आणि तुझी सासूबाई उद्या येणार आहे, म्हणजे माझी आई घेऊन येणार आहे तिकडं. म्हणजे आता तुझी सासू म्हणत होती की नको म्हणले कशाला माझे मी जाते, पण आई म्हणत होती की नाही म्हणली मी सांगते म्हणले बाळू पाहुण्याला समजून ही जरा, तर तुझी पण गाठ घ्यायला येतील. तर त्याच्यामुळे काय माहिती आहे का, तू आता सध्या बाळू भाऊंना सांगू नको काय सुद्धा. मी तुला फोन केलाय की आई आहे तिथं, आजची रात्र राहते, उद्या सकाळी तिकडे येतील. हं?
अयो म्हणजे आई तिकडं आल्या तुम्ही? आई बाळूजी इकडे किती उन्हातानात नाही का इकडं तिकडं शोधत राहतात माहितीये का? आणि हे रश्मी तुला सांगू का, आता शालिनीचा पण प्रॉब्लेम सगळा सॉल्व्ह झालाय माहितीये का? बाळूजी बिचारे एवढं सगळं म्हणजे ती शालिनीच्या नावावर म्हणजे नाही का सगळं होतं ना, जमीन परत घर हे सगळं सोडचिट्टी हे सगळं तिने ना स्वतःहूनच सह्या केलं, ते ते माहित होतं का तुला? हा बरोबर ठीक आहे. मी काय करते, ठीक आहे मी बाळूजींना, मग बाळूजी टेन्शनमध्ये, बाळूजींना सांगितलेलं बरं ना की आई इकडं आहे तर तुमच्या इकडे आहे तर म्हणून सनी.
अगं तनया नको नको सध्या काय सांगू नको, कारण काय माहिती आहे का, तुझी सासू म्हणत होती की फोन पण नको करायला म्हणत होती, कारण म्हणली बाळू मला कधी नाही बोलला, म्हणले बाळू मला म्हणला की तुझ्यामुळं माझं वाटोळं झालंय असं तसं, म्हणजे ना तुझी सासूला काय काय म्हणत होते. मग मला काय असं वाटतंय की तुझ्या सासूला जरा जास्तच म्हणायला लागले. हां आणि त्यांना असं वाटतंय की 2-4 दिवस नको जायला असं वाटतं, म्हणजे मला फोन पण नको करू म्हणत होत्या. मग कसं तरी तुला फोन केला, मग आईने पण समजून सांगितलं, म्हणलं तनयाला आहे ना नको म्हणजे तुला टेन्शन नको म्हणलं, आधीच तर तू प्रेग्नेंट आणि अशा टायमाला टेन्शन घ्यायचं नसतं ना गं, आनंदी राहायचं असतं. मग आता तुला टेन्शन म्हणल्यानंतर मग तुझी सासू म्हणली की फक्त तनयाच्या कानावर घाल म्हणली रश्मी की मी हिथं आहे म्हणून सनी, पण बाळू भाऊंना नको सांगू, म्हणजे असं म्हणजे उद्या सकाळी येणार आहे, म्हणजे आई आणि तुझी सासू आहे ना, तुझ्या सासूला घेऊन माझी आई येणारच आहे तिकडं, पण आहे ना तोपर्यंत आहे ना तुझ्या नवऱ्या म्हणजे बाळू भाऊंना सांगू नकोस.
अगं रश्मी पण ह्यांना टेन्शन देऊन काय होणार आहे? हा आईनं म्हणा हे पण खूप टेन्शन मध्ये येतं, आता रागामध्ये बोलले तर आईने पण समजून घ्यायला पाहिजे ना. आता तू रश्मी बघ बरं, आता आई आता आई म्हणणारे पण असं करणं तुला काय योग्य वाटतं का सांग बरं? मला पण आहे ना इथं कुठंतरी चुकत्यात आहे असं वाटतंय. आता मी मान्य करते बा, अगं बाळूजी म्हणणारे इकडं तिकडे किती फिरते ते का, आता पण आहे ना तिकडून आलं म्हणजे ते शालाने तिकडे पोलीस स्टेशनमध्ये गेले होते ना,
म्हणजे तुझ्या सासरा ते गेले होते तिकडं, तर काय झालं माहिती का, सह्या ही सगळ्या केल्या आणि केल्यानंतर आनंदाची बातमी घेऊन आले होते आणि परत आईचं टेन्शन, जेवण केलं हातावर पाणी पडस तर लगेच आईला शोधाय गेलं ते माहिती आहे का. आणि मला पण आईविषयी लय डेंजर स्वप्न पडलं होतं, म्हणून मी तारा मावशीची इथंच हाय माहिती आहे का. तर ठीक आहे, आता तू म्हणते तर ठीक आहे. मग आहेत ना सुखरूप आहेत ना आई, काय ते म्हणजे त्यांना काय टेन्शन मिशन, त्यांना म्हणा टेन्शन घेऊ नका म्हणा, या म्हणा घरी. हा बोललं तर तुमचं पोरगच बोललंय म्हणा, बोलत असतं थोडं घ्यायचं समजून आपण पण म्हणायचं, रागामध्ये होते ते. बरं बरं ठीक आहे, मी सांगते तसं. नाही आता काय टेन्शन नाही आहे त्यांना, पण आलं होतं थोडं टेन्शन, नशीब की अगं ते इकडं आले ते दुसरीकडे कुठे गेले नाहीत, नाही तर उगाच कसं आहे. बरं ऐक तू हे बघता नाही मी तुला हे फोन केलाय फक्त आहे ना, बाळू भावना फक्त आजची रात्र नको सांगू, उद्याच्या आई तिकडे घेऊन येणारच आहे. हां ऐक तू माझं, मी तर उगाच परत मग मला तू सांगितल्यानंतर मग परत तुझी आई मला म्हणायची मी सांगितलं होतं आणि बघता नाही ना सांगितलं ना, असं नको व्हायला. हां जाऊ दे, काय नको लगेच सांगू, फक्त बाळू पाहुण्याला म्हणायचं आईना काय नाही सुखरूप असतील म्हणायचं, जिथं कुठं असतील ना तिथं सुखरूप असतील एवढंच म्हण. हां ठेवू का मग?
बरं बरं ठीक आहे, चालेल रश्मी, चालेल. बरं झालं बाई, मला सुद्धा लय टेन्शन आलं होतं माहिती आहे का. ठीक आहे चालेल, करेल तुला निवांत फोन मग. ठेव मग, ठेव. हा
काय ग तनया, कोणाचा फोन होता? शांताबाईचा होता वे ते काय बाय, शांताबाईच्या पुरीचा होता वे रश्मीच्या. हा तुझी सासू तिकडे गेली आहे का नाही?
हो हो, म्हणजे शांता काकूचा फोन होता, म्हणजे शांता काकूचा मोबाईल होता, पण रश्मीने फोन केला होता, आई तिकडेच गेल्या ते. तारा मावशी जाते मी घरी, ही आला असतेले. आणि तारा मावशी बाळूजी जर इकडे आले ना आईविषयी काय विचारायला तर काय सांगू नका की तिकडे आहेत म्हणून, कारण शांता काकू आणि आईंना घेऊन म्हणजे उद्याच्याला इकडे येणार आहेत. म्हणजे शांता काकू म्हणत होते की मी सांगते समजून, कशाला भांडणं करताय वगैरे, म्हणून आईंना घेऊन इकडे येणार इथं. आणि आईचं असं म्हणणं आहे की बाळूला काय सांगूच नको मी कुठे गेली म्हणून सनी, मग मला टेन्शन नको म्हणून सनी आईने रश्मीला फोन करायला सांगितलं आणि मला सांगितले. तर तारा मावशी तुम्ही काय सांगू नका. हां जाते मी घरी.
अगो बाई असं कशाला म्हणायचं तुझ्या सासूने? बरं बरं ठीक आहे, जाऊ दे बाई, असतोय राग. हा आणि जा मग, जा, बाळू आला असेल, जा बाई, जा घरी जा. काय बाया बाळूची आई पण लई चॅप्टर दिसते की, म्हणजे बाळूला टेन्शन आहे म्हणून टेन्शन यावा म्हणून सांगायला नको म्हणले काय, आणि तनायला फोन करून सांगितलंय आणि म्हणे बाळूला नको सांगू. काय बाळूची आई पण का नाही, काय लेकराचं मनाला लावून घ्यायचंय. हां आता मला सोमा तर लहानपणी कधी सोडून गेला होता, त्याला दोन गोष्टी बोलल्या तर सोमा एवढ्या दिवस सोडून गेला ना आला. मी काय असं रागाला आपलं तर राग कशाला धरायचं, घ्यायचं समजून सनी, त्याच्या डोक्यात टेन्शन असतंय. हां नाही येऊ दे बाळूच्या आईला, चांगली झापते. असं काय म्हणते एवढं लेकरावर राग धरते म्हणते. हां बिचारा किती टेन्शनमध्ये होता म्हणते तुला शोधायला हे, आणि त्याला सांगू नको म्हणते. काय बाय ही बाळूची आई तर का नाही लहान लेकरासारखंच वागायला लागले. अयो काय करते सुरमिशा? सुरमिशा कोणाचं नाव आहे सुरमिशा? हा लई विचार करून ठेवलंय वाटतं तुझ्या आईबापाने नाव सुरमिशा. हा काय बाई ते अवघड नाव आहे. हा काय यायचं का? चल चल यायचं का तनया काकूकड? चल चल चल, अशीच आहे तुझ्या मम्मीसारखी.
यायचं माझ्यासोबत तनया काकूकडे यायचं. हा चल चल आपण जाऊ मग. हा तुझी आजी येणार आहे की आता? हं? जाऊ बरं का आपण फिरायला जाऊ, फिरायला जाऊ. हा यायचं का? रश्मी किती गोंडस आहे का तुझी पोरगी सुरमिशा? हा बाया आमच्या आता तनयाला पण का नाही पोरग हो किंवा पोरगी हो, असंच एखादा लहान लेकरू आलं का नाही लय करमणूक होईल बाया.
हो होईल ना हो. तुम्ही काकू काय माहिती आहे का, तुम्ही नका टेन्शन घेऊ. बाळूभाऊ चांगले तर बघा. आता थोडं त्यांना राग आला असं म्हणून सनी तुम्ही ठीक आहे इकडं निघून आलं तर ठीक आहे, काय हरकत नाही, पण इथनं पुढे नका असं करत जाऊ. तनयाला फोन केला होता मी रात्री, तर तनया म्हणत होती की नाही का आम्ही सगळे टेन्शनमध्ये होते, म्हणले बरं झालं रश्मी तू फोन केला. आणि म्हणत होती की बाळूजी पण लय टेन्शनमध्ये इकडं तिकडं ना शोध घेतात ते माहिती आहे का, त्यांना सुद्धा लय टेन्शन आलंय. आणि असं ते शालिनी आणि ते सगळं तुमचं व्यवस्थित झालं ना, कागदपत्र सगळ्या सह्या केल्या ते तिने. मग आता तुम्ही पण असं नाही करावं, नका भांडणं करत जाऊ काकू. हा बघा बरं आता तुम्ही सुरमिशा सोबत किती छान खेळताय. हा आता तुमच्या घरात पण छोटंसं गोंडस बाळ आल्यानंतर तुम्हाला सुद्धा किती सगळं किती छान वातावरण होईल. आता बाळूभाऊंचं दुसरं लग्न झालंय, आहेत व्यवस्थित संसार करते ते. हा
होय बाया रश्मी बरोबर बोलते तू, मला कळायला पाहिजे. आता एवढी म्हातारी झाली की असं फार पांढरी झाली तरी माझं कुठं गिन्यान गेलं होतं काय माहीत बाया. पण आला होता तेवढ्यापुरता राग आलता, मंदिरात बसली होती चांगले 2-3 तास आणि म्हणलं कुठं जावं काय जावं काहीच कळाना गेलं मला. म्हणलं चल म्हणलं जाते, म्हणलं आता रश्मीला काय म्हणतात तुझ्या पुरीची गाठ घेतली नव्हती, बघितली नव्हती, बारशाला नव्हती आले ना, आजारी पडली होती, जाऊ दे म्हणलं राहावं इथं 2-4 दिवस. पण कुठला दम निघतोय ग शेवटी बाळू म्हणणार आता लय जीव आहे, मस्त त्याचा जीव आहे काय. आता तुला म्हणली होय तनया की बाळू इकडं तिकडं लय शोध घेतोय. हा जाऊ दे आता, हे बघ की तुझ्या आईचं झालं का बघ, शांताबाईचं झालं का बघ, मग निघू आम्ही आता लगेच. हं? रात्री फोन किती वाजता केलता?
हो काकू केला होता तनयाला फोन रात्री 8 वाजता केलता. तनया कुठं तारा मावशीची इथं होती का काय असं म्हणत होती. मग ते म्हणले बरं झालं, म्हणले आई सुखरूप आहेत का हे, आईंना म्हणा टेन्शन घेऊ नका असं तसं लय काय काय म्हणत होती. मग सांगितलं तनयाला, म्हणलं आई घेऊन येणार आहे तर म्हणलं तुझ्या सासूबाईला. मग काय नाही बोलली, जरा तिचं टेन्शन कमी झालं ना तर ती पण लय टेन्शनमध्ये होती. पाहुणे बाई चला मग, हं? येईल मी 1-2 तासात येईल वापस. मग सांगते हे काय बाळू पाहुण्याला सांगते समजून, एवढं आईला कोण बोलतंय असं म्हणते मी. हं? चला निघूया मग आपण.
नाही तसं नाही हो शांताबाई, पण मी म्हणलं उगा तुम्ही कुठे येताय हे, आता बाळूला समजून सांगायचं, आता बाळू परत म्हणेन की त्यांचं कामधंदा नाही होय त्यांना, तू त्यांना घेऊन आले असं व्हायचं, म्हणून म्हणलं मी माझी मी गेले असते.
अहो ह्या काय काही चिंता करू काय तुम्ही, हं? असं काय ना, मी म्हणे का तुमची गाडी घेतली नाही म्हणजे मला तनयाला बघायचं होतं, तनयाची गाडी घ्यायची होती म्हणून आली म्हणे, तुमचं तुमच्या घरी मी लय दिवस नव्हते आले, हां म्हणून आले म्हणते मी. हं? नका टेन्शन घेऊ, काय म्हणत नाहीत. हं? चला तुम्ही चला.
बरं ठीक आहे मग चला. रश्मी जाऊ का मग? हां काय बाई आता सुरमेशाला ही गाडी घेतली, आता माझ्याकडे काय म्हणलं पैसे काय 100-50 रुपये द्यावा म्हणलं सुरमेशाच्या हातात, पण पैसे पण नाहीत अगं माझ्याकडे रश्मी. हां बघू आता परत आल्यानंतर त्यासाठी काहीतरी मोठं काहीतरी गिफ्ट हे त्याच्या कपडे हे आणन मग.
अहो काकू, काय बोलताय तुम्ही? हा हो, असं काय नाहीये. तुम्ही आहे ना, तुम्ही फक्त तिकडे व्यवस्थित राहा, भांडणं बिंडणं करू नका एवढंच. हा काय गिफ्ट बिफ्ट काय आणायची काय गरज नाही, काय नाही. हा फक्त तुम्ही तिथं सुखी राहा, असं निघून बिघून जात जाऊ नका. समजून घ्या त्यांना पण तुम्ही. अहो नका टेन्शन घेऊ. हं? आणि ते सुरमिशाला काय पैसे देत आणि त्याला काय कळत तेव्हा? हा येताना तुम्ही खायला आणलं होते की तिला? हा बाद झालं तेवढंच. हं? आणि चला चला, तुम्ही सांगते समजून सरी, नका टेन्शन घेऊ अजिबात. हा रश्मी, घे काळजी सुरमिशाची, तिला सोडून कुठं जाऊ नको. हा आलेच मी. हं? येते किती आता हो का, आता किती वाजले ते? सकाळच्या 9 का 10 वाजले असतील. येते ह्यांना सोडून सनी. दुपारपर्यंत येते, 2, 3, 4 वाजले तरी चालेल मला. येते वापस मग. हं? कुठं जाऊ नको. आणि तुझे बाबा आले का नाही, त्यांना जेवायला वाढ, स्वयंपाक हे सगळं झालंय. बंटी येईन थोड्या वेळाने शाळेतनं. हं? जाऊ का मग? हो आई, नको चिंता करू तू, जा तू व्यवस्थित जा. हं? आणि सांग समजून सनी, तनयालाही केला होता मी रात्री फोन आणि बाळू भाऊंना पण सांग समजून तू. हं? हां हां चालेल. हो चला निघू आपण मग.